New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
देशातील वस्त्रोद्योगामध्ये होत असलेले तांत्रिक बदल व पोषक वातावरण यांचा फायदा इचलकरंजीतील वस्त्रोद्योग वाढीस व इचलकरंजीतील सर्वसामान्य जनतेला मिळेल, असा विश्वास कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे खासदार धैर्यशील माने यांनी टेक्स्पोजर दोन हजार चोवीस येथे भरवण्यात आलेल्या वस्त्रोद्योग प्रदर्शनामध्ये व्यक्त केला. इचलकरंजी येथे भरवण्यात आलेल्या rotary club of Ichalkaranji central व डीकेटी सोसायटीचे टेक्स्टाईल अँड इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूट यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेले टेक्स्पोजर दोन हजार चोवीस यंत्रसामुग्री प्रदर्शन पंचरत्न सांस्कृतिक भवन, इचलकरंजी येथे दिमाखदार सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाला. या प्रदर्शनाच्या अध्यक्षस्थानी मार्गदर्शनात बोलताना आमदार प्रकाश आवाडे म्हणाले, या प्रदर्शनामध्ये संपूर्ण देशातील विविध राज्यातील मोठ्या नामांकित कंपनीचे प्रतिनिधींनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला आहे. तसेच परदेशातील Japan, Germany, Switzerland, Italy, Belgium, चीन इत्यादी देशातील वस्त्रोद्योगात नामांकित कंपन्यांनी सहभाग घेतला आहे. या प्रदर्शनात अद्ययावत मशिनरी तसेच तंत्रज्ञानाची देवाणघेवाण होणार असून त्याचा फायदा हा इचलकरंजीतील सामान्य वस्त्रोद्योग धारकास मिळेल, असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. टेक्स्टाईल कमिशनर श्रीमती रूपराशी यांनी या प्रदर्शनामुळे नवीन तंत्रज्ञान मिळणार असून वस्त्रोद्योगास चालना मिळणार असून इचलकरंजीसारख्या ठिकाणी टेक्स्पोजर दोन हजार चोवीस यंत्रसामुग्री प्रदर्शन भरवल्याबद्दल, आयोजनाबद्दल डीकेटी आणि rotary club of Ichalkaranji central यांचे अभिनंदन केले. रोटरी डिस्ट्रिक्टचे तीन हजार एकशे सत्तरचे प्रांतपाल नासिर बोरसदवाला यांनी बोलताना सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून डीकेटी व rotary club of Ichalkaranji central यांच्या संयुक्त विद्यमाने इचलकरंजी शहरात आयोजित करण्यात आलेले वस्त्रोद्योग क्षेत्रातील भव्य प्रदर्शन टेक्स्पोजर दोन हजार चोवीस यंत्रसामुग्री या प्रदर्शनासाठी मिळालेला प्रतिसाद पाहून समाधान. या प्रदर्शनामुळे भविष्यात इचलकरंजी व आसपासच्या परिसरात वस्त्रोद्योगातील अद्ययावत तंत्रज्ञान मिळणार असून यामुळे वस्त्रोद्योग वाढीस चालना मिळणार आहे. या प्रदर्शनाच्या वेळी वस्त्रोद्योगासाठी उपयुक्त व वस्त्रोद्योगातील सखोल माहिती असणारे स्मरणिकेचे प्रकाशन प्रमुख मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालं. या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी इचलकरंजी महानगरपालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे, माजी आमदार सुरेश हळवणकर, महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष ललित गांधी यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाचे स्वागतपर मनोगत डीकेटीच्या मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे यांनी केलं, तर प्रोजेक्ट चेअरमन पुरुषोत्तम बोरा यांनी प्रास्ताविक केलं. आभार रोटरी क्लब ऑफ सेंट्रलचे अध्यक्ष नितीन कुमार कस्तुरे यांनी मानले. यावेळी डीकेटीचे ट्रस्टी सुनील पाटील, रवी आवाडे, डीकेटीचे संचालका प्राध्यापक doctor Admute, director doctor J U Patil, rotary मानवसेवा ट्रस्टचे अध्यक्ष अमरीश सारडा, project cooperative chairman Ajay Jakhotia, secretary Suresh Roje, Om Bharadia आदी उपस्थित होते.